नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना
या योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता अर्थातच सहावा हप्ता कधी वितरित होणार, या योजनेचा सहावा हप्ता वितरण होण्यासाठी विलंब का होत आहे, ही योजना चालू राहणार आहे का, असे बरेच सारे प्रश्न महिलांच्या माध्यमातून विचारणा केली जात होती किंवा त्यांच्या मनामध्ये असे प्रश्न निर्माण झाले होते. आता यासाठी त्यांच्यासाठी एक मोठी महत्त्वाची बातमी आहे. डिसेंबर महिन्याचा अर्थातच या योजनेचा सहावा हप्ता वितरणास सुरुवात झालेली आहे. काही जणांच्या खात्यामध्ये हा महाडीबीटीच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेला आहे. त्या काही जणांना मेसेज देखील आलेले आहेत. याच माध्यमातून काही जणांचे केवायसी पूर्ण झालेले नव्हते किंवा ते काही प्रक्रिया पूर्ण झालेल्या नव्हत्या, त्यांना हा मेसेज आलेला नाही. अर्थातच या योजनेचे दोन टप्प्यामध्ये वितरण केले जाणार आहे. या योजनेचा जो डिसेंबर महिन्याचा हप्ता आहे वितरित करण्यासाठी जो आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे त्या माध्यमातून तुम्ही पाहत आहात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री नितीन गडकरी यांच्या माध्यमातून या योजनेची आर्थिक तरतूद व त्याचबरोबरचा लाडक्या बहिणींना हा चेक वितरित करण्यासाठी, हप्त्यांचे वितरण करण्यासाठी या चेक दिलेला आहे. याच माध्यमातून आता ही महत्त्वाची बातमी आहे आणि काही जणांनी जो काही क्रेडिट झालेले स्क्रीनशॉट शेअर केलेले आहेत त्याच माध्यमातून आता चार वाजून छप्पन मिनिटांना हा चोवीस तारखेला मेसेज आलेला आहे. त्याचबरोबर काही जणांच्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपयांची रक्कम वितरित झालेली आहे. ऑगस्ट पूर्वी जे काही अगोदर पूर्ण केलेली प्रक्रिया नव्हती त्यांच्या खात्यामध्ये एकंदरीत सहा हप्त्यांचे हप-, पूर्ण हप्ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. त्यांना बडोदा बँकेचा जो कस्टमर आहे त्यांनी एक स्क्रीनशॉट उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच माध्यमातून दुसरा हे कस्टमर आहे त्यामध्ये चोवीस तारखेला हा मेसेज आलेला आहे, त्यांना दीड हजार रुपयांची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये वितरित झालेली आहे. तर मित्रांनो, आजचा एक हा महत्त्वाचा अपडेट होता, याबद्दलच आपण सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला होता. अशाच प्रकारची नवीन माहिती अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ह्याबद्दलचा व्हिडिओ मिळत राहील. येथेच थांबतो, तुमची रजा घेतो, धन्यवाद.